हॅलो दोस्तो, welcome to our channel satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि मी तुमच्यासमोर आज पुन्हा निफ्टी आणि बँक निफ्टी याच्याबद्दल आपल्या ज्या आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल्स आहेत त्या घेऊन आलेलो आहे आणि ह्या परफेक्ट काम करतात. आणि एक विशेष की आजही आम्ही कालचा जर व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे 18 तारखेचा व्हिडिओ जो होता आपला चॅनलला, तर त्या लेवल्स तुम्ही जर बघितल्या तर नक्कीच तुम्ही Profit कमवलेला असेल अशी मला आशा आहे. तर चला आपण आज उद्याच्या ज्या काही लेवल्स आहेत त्या लेवल्स बघणार आहोत, म्हणून डायरेक्ट जाणार आहोत चार्टवर. तर या ठिकाणी आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. ह्या ज्या लेवल्स असतात ह्या मंथली लेवल असतात मित्रांनो, म्हणजेच मार्केट या ठिकाणी खालच्या साईडला एका दिवसात किंवा मंथली केव्हाही येऊ शकतात. या ठिकाणी आपण डायरेक्ट उशीर न घेता आपण या ठिकाणी बघूया. आपली आराध्या सॉफ्टवेअरची लाईन आलेली आहे निफ्टी 50 मध्ये 23,452 वर आणि इथून उद्या मार्केट वरच्या साईडला जाऊ शकते आणि गॅपअप ओपन होऊ शकते. तर आपण या ठिकाणी बघूया गॅपअप कुठं ओपन होणार आहे. त्या ठिकाणी आपण अगोदरच सांगून ठेवतो आहे की आपलं या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरचा या ठिकाणी एक कॅन्डल वरच्या साईडला आलेली आहे. तर उद्या काय होणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया. जर गॅपअप ओपन झाला मित्रांनो तर आपला गॅपअप ओपन होईल 23,503 वरती आणि हे आपलं पहिलं टार्गेट ज्यांनी सी घेतलेला आहे त्यांनी या ठिकाणी 23,502 या ठिकाणी आउट होऊन जायचं आहे. याला आपण ग्रीनमध्ये घेऊया. त्यानंतर पुढे जे टार्गेट आहे ते टार्गेट या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे 23,566. त्यानंतर पुढे टार्गेट मिळणार आहे ते डायरेक्ट मिळणार आहे मित्रांनो या ठिकाणी आणि ते टार्गेट आहे आजचा हाय, म्हणजे या ठिकाणी आपला आजचा हाय होता 23,606चा. या ठिकाणी आपल्याला इथपर्यंत मार्केट उद्या आलेलं दिसेल. जर मार्केट खालच्या साईडनी फ्लो झालं तर मार्केट खालच्या साईडनी पहिला जो सपोर्ट घेतलेला आहे, म्हणजे आजचा जो सपोर्ट घेतलेला आहे तिथपर्यंत येईल आणि ते आहे 23,412. मित्रांनो, इलेक्शनचा पिरियड आहे, त्या कारणाने आपल्याला हे लक्षात ठेवणे आहे की उद्या मार्केट पुन्हा मार्केटमधून पैसा काढला जाऊ शकतो किंवा या ठिकाणी आपल्याला पोझिशन पाहून एक्झिट पोल बघून कोणतं पार्टी येणार आहे त्यानुसार ही उद्या मार्केट होल्डिंग म्हणजे साईड वे राहण्याचा जास्तीत जास्त चान्सेस असू शकते मित्रांनो. तर काही दिवस आता मार्केट ही एका रेंजमध्ये राहू शकते. आज जसे एका रेंजमध्ये मार्केट राहिलेलं आपल्याला दिसेल. खालच्या साईडला आल्यानंतर 23,412 पर्यंत मार्केट खाली येऊ शकते. त्यानंतर दुसरा आपला सपोर्ट राहणार आहे 23,351. ज्यावेळेस 23,351 मार्केट तोडेल त्यावेळेस खालच्या साईडला मोठा फ्लो होण्याचे चान्सेस आहे आणि मार्केट जाणार आहे आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची पहिली लेवल ती आहे 23,217.
याला जर ब्रेक केला तर 23,100 पर्यंत मार्केट खालच्या साईडला उद्या येऊ शकते मित्रांनो. तर या झाल्या आपल्या निफ्टी 50च्या लेवल्स. आता आपण पाहूया बँक निफ्टीच्या लेवल. बँक निफ्टीमध्ये आपल्या आराध्य सॉफ्टवेअरची लेवल ही खालच्या साईडला आलेली आहे 50,223 वर. या ठिकाणी आज पॉझिटिव्ह कॅन्डल या ठिकाणी बनलेली आहे. हीच आपली कॅन्डल निफ्टी 50 मध्ये तुम्हाला निगेटिव्ह असलेली दिसेल. या ठिकाणी आपली कॅन्डल आहे निगेटिव्ह कॅन्डल आपल्याला आलेली दिसेल, परंतु या ठिकाणी आपल्या खालतून वरच्या साईडला मार्केट गेलेलं तुम्हाला दिसेल. परंतु या ठिकाणी आपण जर बँक निफ्टी बघितला तर एक पॉझिटिव्ह कॅन्डल या ठिकाणी आलेली आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी आपण आता जाऊया 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम आणि बघूया उद्याच्या आपल्या लेवल्स कुठं असतील. आराध्य सॉफ्टवेअरची लेवल आलेली आहे 50,223 ला आणि मार्केट आराध्य सॉफ्टवेअरच्या वरच्या साईडला आपल्या आराध्य सॉफ्टवेअरची लेवल जवळपास 10 वाजून 45 मिनिटांनी यांनी क्रॉस केलेली आहे आणि वरच्या साईडला क्लोज झालेले आहे. उद्या मार्केट वरच्या साईडला जर मूव्ह झालं तर या ठिकाणी मित्रांनो वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते आणि ती लेवल आहे या ठिकाणी, म्हणजे गॅपअप जर ओपन झाला तर या ठिकाणी गॅपअप ओपन होऊ शकतो 50,430 ला. तर या ठिकाणी आपण हे ग्रीन करून घेऊया. तर यापुढे जर मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालं तर आपली दुसरी लेवल या ठिकाणी राहणार आहे ते 50,513 वर. इथून जर मार्केट डायरेक्ट निघालं तर आपली पहिली आराध्या सॉफ्टवेअरची लेवल टच करणार आहे 50,725 ला. त्यावर एक हर्डल या ठिकाणी आपण बघायला मिळेल, ते राहणार आहे 50,669. तर या ठिकाणी आपल्याला बाय साईडला म्हणजे सी साईडला वरती जाता येऊ शकते. जर खाली मार्केट आलं म्हणजे उद्या पैसा मार्केटमधून काढला गेला तर पहिलं आपलं या ठिकाणी सपोर्ट राहणार आहे मित्रांनो, तो आहे 50,296 म्हणजे 50,300. त्यानंतर आराध्य सॉफ्टवेअरला टच होईल आणि इथून पुन्हा वरच्या साईडला मार्केट जाऊ शकते. जर आराध्य सॉफ्टवेअरला एकाच वेळी क्रॉस केलं गेलं तर आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल 50,178 पर्यंत स्टॉप होईल आणि नंतर खालच्या साईडला म्हणजे आजचा जो या ठिकाणी आपण 50,115चा जो बघितला या ठिकाणी खालच्या साईडला मूव्ह होताना दिसेल. याला जर तोडलं मित्रांनो तर खालच्या साईडला मार्केट मूव्ह होऊ शकते आणि ते 49,968. त्यानंतर खालच्या साईडला पुन्हा सपोर्ट येणार आहे 49,922. नंतर इथून जर मार्केट तुटलं मित्रांनो तर 49,720 यायला जास्त वेळ लागणार नाही. तर पहिला आपला आराध्य सॉफ्टवेअरची फर्स्ट टार्गेट राहणार आहे 49,720. उद्या मार्केटला काय होणार आहे तेही खूप महत्त्वाचं आहे. उद्या मार्केट साईडवे राहण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आपल्याला राहतील, म्हणून साईडवे मार्केटमध्ये आपल्याला आपल्या ज्या लेवल्स आहेत ह्या आपल्याला मदत करतील आपलं Profit कमवण्यासाठी. आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.